सराईत सोनसाखळी चोरटे बाप-लेक गुन्हे शाखा युनिट-५ च्या जाळ्यात, ५.४० लाखांच्या १४१ ग्रॅम दागिने हस्तगत, १४ गुन्ह्याची उकल. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत वाढत्या सोनसाखळी गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी पोलीस आयुक्तांच्या निर्देशानुसार ठाणे गुन्हे शाखा युनिट-५ ने पाळत ठेवत धडक कारवाई केली आहे. गुन्हे शाखा युनिट-५ च्या पोलीस पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विकास घोडके यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे इंदिरानगर ठाणे येथून आरोपींना अटक केली. त्यांच्या अधिक चौकशीत १४ गुन्ह्यांची उकल करण्यात पोलीस पथकाला यश आले. या गुन्ह्यात १२ गुन्हे सोनसाखळी चोरीचे, एक गुन्हा चिटिंगचा आणि एक वाहन चोरीचा असल्याची माहिती पोलीस उपायुक्त गुन्हे शिवराज पाटील यांनी दिली. अटक आरोपींकडून ५,४०,००० रुपये किमतीचे १४१ ग्रॅमचे सोन्याचे दागिने आणि दोन दुचाकी हस्तगत करण्यात आल्या आहेत. अटक आरोपी असिफ शब्बर सय्यद (६२) राहणार पाटीलनगर गल्ली नं. ४, आंबिवली आणि आरोपी बागर असिफ सय्यद (३८) राहणार भास्कर शाळेच्या बाजूला, कुरुम चाळ, आंबिवली याचा समावेश आहे. असिफ आणि बागर दोघे बाप-लेक आहेत. त्यांच्यावर ठाणे परिसरात चितळसर, कापूरबावडी, ठाणे नगर, वागळे, श्रीनगर आदी पोलीस ठाण्यात दखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली. सदर दोघा अटक चोरट्यांपैकी आरोपी असिफ याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे तर आरोपी बागर हा पोलिसांच्या कस्टडीत आहे. त्याची अधिक चौकशी सुरू आहे.
ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये हे जे स्ट्रीट क्राईम्स आहे त्याच्या विरुद्ध स्ट्रॉंग ॲक्शन घेण्यासंदर्भात माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे सर यांनी नेहमीच सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगानं पोलीस स्टेशन स्तरावरती असेल, क्राईम ब्रांच स्तरावरती असेल, आपण याच्यामध्ये कारवाई करत आहोत. याच्या अगोदरही अशा कारवाई झालेल्या आहेत चेन स्नॅचिंगच्या विरुद्ध, जे आरोपी आहेत अटक करून आपण त्यांच्यावर स्ट्रॉंग ॲक्शन घेतलेले आहे. त्या अनुषंगानंच युनिट-५ क्राईम ब्रांच जे आहे याचे सिनियर PI विकास घोडके आणि त्यांची पूर्ण टीम यांना एक माहिती होती की अशा पद्धतीचे आरोपी आपल्या इंदिरानगर ठाणे इथं आलेले आहेत. त्या अनुषंगाने त्यांना अरेस्ट केलं. त्याच्यामध्ये आपण इंट्रोगेशनमध्ये माहिती मिळाली की यांनी जवळजवळ 12 चेन स्नॅचिंग केलेले आहेत, त्यांनी स्वतः कबूल केलं. एक चिटिंगचा गुन्हाही त्यांनी केलेला कबूल केला आणि एक मोटर व्हेकल थेफ्ट ही त्यांनी केलेली आहे. याच्यामध्ये दोन आरोपी आपण अरेस्ट केलेले आहेत. आसिफ सय्यद वयवर्ष 62 आणि बागर सय्यद वयवर्ष 38 हा वडील आणि मुलगा आहे, याच्यामध्ये आपण अरेस्ट केलेला आहे. टोटल 141 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, दोन मोटरसायकल असे एकूण 5,40,000चा मुद्देमाल आपण याच्यामध्ये जप्त केलेला आहे. एकूण 12 गुन्हे चेन स्नॅचिंगचे जे डिटेक्ट झालेले आहेत ते Srinagar police station, Thanenagar, Chitalsar, Wagle estate police station, Vartaknagar police station, Kapurbawdi अशा वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल असलेले गुन्हे याच्यामध्ये उघडकीस आलेले आहेत.
याच्या अगोदरचा या आरोपींच्या विरुद्ध जवळजवळ 23 गुन्हे दाखल असल्याचं निष्पन्न आहे. आसिफ सय्यद हा आरोपी आहे, त्याच्या विरुद्ध 23 गुन्हे चिटिंगचे गुन्हे आणि चेन स्नॅचिंगचे गुन्हे दाखल आहेत. आणि जो बागर सय्यद हा जो मुलगा आहे याच्या विरुद्ध चेन स्नॅचिंगचे जवळजवळ 5 गुन्हे दाखल असल्याचं समोर येत आहे. निश्चित स्वरूपामध्ये एक चांगलं डिटेक्शन झालेलं आहे क्राईम ब्रँचकडून. क्राईम ब्रँचचे ACP detection 1 Nilesh Sonawane यांच्या मार्गदर्शनाखाली PI Ghodke, PI Nitin Patil, API Bhushan Shinde, API Pallavi Dage Patil, Avinash Mahajan, PSI Tushar Mane, PSI Sunil Ahire आणि पूर्ण टीमनं एक उत्कृष्ट काम आणि उत्कृष्ट डिटेक्शन केलेलं आहे. याच्यामध्ये आपण पुढेही या आधी जे आरोपी पकडलेले आहेत त्यांच्या विरुद्ध काही स्ट्रॉंग ॲक्शन घेता येते का त्याची पडताळणी आपण करत आहोत आणि चेन स्नॅचिंगला आळा बसण्यासाठी निश्चित त्याच्यामध्ये मदत होईल आणि याच्या पुढेही कुठल्या पद्धतीचे असे गुन्हे घडत असतील तर त्याच्याविरुद्धही आपण स्ट्रॉंग ॲक्शन घेणार आहोत.